कबूतरखाना बंदी समर्थनार्थ आता मराठी एकीकरण समिती सुद्धा मैदानात उतरलेली आहे आणि दादर कबूतरखाना परिसरामध्ये आज आंदोलन होत आहे. जैन मुनींनी दिलेल्या धमकीला अशा प्रकारे आंदोलनामधून उत्तर देणार अशी भूमिका मराठी एकीकरण समितीने घेतलेली आहे आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना नोटिसा सुद्धा पाठवल्यात. त्यामुळे एकंदरीतच याही मुद्द्यावर आता राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे आणि या संदर्भात आणखी माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर मराठी एकीकरण समितीचे देशमुख सुद्धा जोडले गेलेले आहेत. मनश्री.
माझ्यासोबत सध्या आहेत Gowardhan Deshmukh, जे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष आहेत आणि आज कबूतरखान्याजवळ, दादरच्या कबूतरखान्याजवळ मराठी एकीकरण समितीनं आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. काय नेमकी त्यांची भूमिका आहे आणि सोबतच आधी झालेलं आंदोलन आणि आजचं आंदोलन याच्यात विशेषत्वाने कसा फरक असणार आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. गोवर्धनजी, स्वागत तुमचं झी 24 तासच्या या कार्यक्रमामध्ये. आणि आता सध्या आम्ही सिलिंकवर आहोत, आपण जातोय दादर कबूतरखान्याकडे. तुमचे अनेक सहकारी सुद्धा तुमच्या बरोबर येत आहेत. काय भूमिका आज तुम्ही कबूतरखान्याजवळ जाऊन मांडणार आहात?
नाही, आमची भूमिका एकच आहे की कोणी कायदा सुव्यवस्था या राज्याची बिघडवू नये आणि न्याय जो दिलाय न्यायालयाने त्याला चॅलेंज करू नये कोणी. आज जर न्यायालयाने सांगितलं की कबूतरामुळे आजार होतोय आणि तो निर्णय पालिकेचा योग्य आहे, कबूतरखाना बंद झाला पाहिजे, तर त्या ठिकाणी काही जैन मुनींकडून शस्त्र काढण्याची भाषा, मोर्चे काढण्याची भाषा जी केली जाते, तर या राज्यामध्ये सुरू काय आहे असा प्रश्न आम्ही गृह विभागाला, माननीय पोलीस आयुक्तांना, माननीय पोलीस उपायुक्तांना विचारला जातोय. आणि 6 ऑगस्ट रोजी जे राडे त्या ठिकाणी केले त्यावेळेस पोलीस कुठे होते आणि हे राडे का होऊ दिले? जर न्यायालयाने न्याय दिला होता आणि सांगितलं होतं की कबूतरखाना बंदच झाला पाहिजे, तर मग हे राडे का होऊ दिले असा प्रश्न आम्हाला पडतोय. आज मराठी एकीकरण समितीने एक आंदोलन नव्हे तर एक निवेदनाची भाषा पोलिसांनी केली होती, तरी देखील आम्हाला नोटिसा दिल्या गेल्या. मग या नोटिसा त्यावेळेस का दिल्या गेल्या नाही हा देखील प्रश्न आम्हाला पडतोय आणि हे सर्व प्रश्न आज आम्ही घेऊन त्या ठिकाणी पोहोचतो.
बरं, तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिली आहे, त्यात नेमकं काय म्हटलंय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता या प्रवासादरम्यान सुद्धा अशी भीती आहे की पोलीस मध्येच तुम्हाला ताब्यात घेतील?
आम्हाला पोलिसांकडून वापरली जाणाऱ्या दडपशाहीची सवय आहे. आत्ताच आम्ही मराठी मोर्चा केला, गृह विभागाने आमचे हाल करून सोडले. त्यावेळेस एखादी चळवळ, एखादी मोहीम, एखादी प्रभात फेरी काढायचं म्हटलं तर नको ते प्रश्न आम्हाला विचारले जातात. या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या छत्रपती शिवाजी महाराज पार्क पोलीस ठाण्याअंतर्गत आम्ही एक प्रभात फेरी काढली होती, जागा हो मराठी माणसा. त्यावेळेस दातीर म्हणून PI आहे, त्यांनी आम्हाला नोटीस दिल्या होत्या, आंदोलन करू नका म्हणून सांगितलं होतं. मग यांच्याच हद्दीमध्ये जे 6 तारखेला आंदोलन झालं, राडा झाला, सुऱ्या काढल्या, चाकू काढले, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालं त्यावेळेस पोलिसांनी काय केलं असा प्रश्न आहे. पोलिसांना आमची विनंती आहे की तुम्ही हे वातावरण चिघळवू नका. आम्हाला कायद्याच्या अंतर्गत राहून आम्हाला आमचं म्हणणं मांडून द्या, आमचे निवेदन देऊ द्या आणि आम्ही काय सांगतोय ते लक्षात घ्या की कबुतरांमुळे, मुळात हे कबूतर नाही आहेत हो, हे पारवे आहेत. या पारव्यांच्या विष्ठेंमुळे फुफ्फुसांचे आजार होतात आणि अनेक तज्ज्ञ मंडळींनी, अनेक डॉक्टर मंडळींनी सांगितलं आहे की अनेक लोकांचा मृत्यू यामुळे झालेला आहे. हे गंभीर स्वरूपाचा आजार आहे. कबूतरखाने फक्त दादरचाच नव्हे तर सर्व कबूतरखाने बंद केले पाहिजेत अशी आमची भूमिका आहे आणि याच्यावरती कोणी हेकेखोरपणा करू नये, कायद्याला मोडण्याची भाषा करू नये असा आम्ही इशारा देतोय.
पण हा जो मुद्दा आहे कबुतरांचा, हा पुन्हा एकदा भाषिक संघर्षाकडे नेणारा किंवा धार्मिक संघर्षाकडे नेणारा वाटतोय का? कारण ज्या पद्धतीने जैन समाजाकडनं भूमिका मांडली जाते की ती आमची आस्था आहे, ती आमची परंपरा आहे, कबुतरांना दाणे खाऊ घालणं किंवा तो भूतदयेचा भाग आहे. दुसरीकडे दादर हा परिसर मराठी जनांचा म्हणून ओळखला जातो, मराठी भाषिक लोक त्या ठिकाणी जास्त संख्येने राहतात, लालबाग दादर हे त्यासाठी ओळखलं जातं. त्या ठिकाणी मराठी एकीकरण समितीला आंदोलन करावे लागतंय. भाषिक आणि धार्मिक मुद्द्यांकडे हा मुद्दा वळतोय का?
नाही, जैन आणि भाषावाद प्रांतवाद हा विषयच नाही आहे की याच्यामध्ये काय झालंय, जैन म्हणजे फक्त एका विशिष्ट भाषिक लोकांचे नाही आहे. जैन म्हणजे मराठी देखील आहे, मराठी भाषिक जैन आहेत. या राज्यामध्ये सर्वात जास्त जैन लोक राहतात आणि त्यांच्या धर्माचा नक्कीच सगळ्यांना आदर आहे, सर्व आपापला धर्म जपतात, चांगली गोष्ट आहे. परंतु एखाद्याच्या आरोग्याशी जर खेळ होत असेल तर कुठेतरी त्यांनी देखील संयमाची भूमिका घेतली पाहिजे. आणि जैन वर्सेस मराठी एकीकरण समिती असा काही मुद्दा या ठिकाणी नाही आहे, प्रांतवाद नाही आहे, भाषावाद नाही आहे. हा आरोग्याचा प्रश्न आहे, सर्वसामान्याचा प्रश्न आहे. दादर या ठिकाणी सर्वसामान्य रहिवाशांचा जी मागणी आहे की दादर कबूतरखाना बंद झाला पाहिजे, ते कोर्टाने देखील निर्णय दिला, तर आपण हेकेखोरीपणा सोडावा आणि आपण हा कबूतरखाना, आपली भूतदया जीवदया ही एखाद्या वन विभागामध्ये, एखाद्या अज्ञातस्थळी ज्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी अन्न पाणी खाऊ घालू शकाल अशा ठिकाणी घेऊन जावा, अशी आमची देखील मागणी आहे. पण अजून एक प्रश्न मराठी एकीकरण समिती या निमित्ताने करते आहे की जर तुम्ही जीवदया भूतदया याची भाषा जर करत असाल तर मग जे श्वान आहेत किंवा मग जे मांजरं आहेत त्यांना त्यांचं जे खाद्यपदार्थ आहे, जे मांसाहारी खाद्यपदार्थ आहे, जर एखाद्या नागरिकाकडून त्यांना ते खाऊ घातलं जात असेल त्यावेळेस या जैन समुदायाकडून विरोध केला जातो की मांसाहारी सार्वजनिक ठिकाणी या जैन सोसायट्यांच्यामध्ये खाऊ घालू नका. आणि अशा लोकांवरती या जैन समाजाकडून काही लोकांकडून केसेस दाखल झालेल्या आहेत. आज या आमदार लोढा म्हणून आहेत या मुंबईच्या ठिकाणी, त्यांच्या हद्दीमध्ये मतदारसंघामध्ये एका महिला भगिनीला पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवलं होतं. त्याचं कारण एकमेव होतं की त्या महिला भगिनी मांजरांना मांसाहारी जेवण खाऊ घालत होता. मग तिथे भूतदया आणि जीवदया नव्हती का? मांजर पशु प्राणी नाही आहे का? हा प्रश्न मराठी एकीकरण समिती विचारतो.
पण एक मुद्दा आणखीन एक महत्वाचा इथे येतो की कबूतरखाना जेव्हा बंद करण्याचे निर्देश दिले, बीएमसीने तशी कारवाई केली, त्यावेळेचं नंतरचं आंदोलन आपण बघितलं. पण चालते फिरते कबूतरखाने अशी एक संकल्पना आपल्याला बघायला मिळाली. इतकंच नाही तर गच्चींवरती कबूतरखाने उघडण्यात आलेले आहेत, बिल्डिंगच्या टेरेसवरती आता कबूतरखाने सुरू करण्यात येत आहेत. याला नेमकं उत्तर कसं देणार, याला नेमकं कायद्याच्या चौकटीत कसं बांधणार?
तेच आम्ही सांगायला जातोय की प्रशासन का गप्प आहे, गृहमंत्री का गप्प आहेत आणि पालिका याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंद करत नाही अजूनपर्यंत. न्यायालयाने आदेश दिला, न्यायालयाने आदेश देऊन देखील तुम्ही आता अनेक टेरेसवरती अन्न दाणे खाऊ घालताय, म्हणजे तुम्ही न्यायालयाला मानत नाही आहात. तुम्ही सांगताय की आम्ही न्यायाची भाषा ऐकणार नाही, आम्ही जे सांगेल तीच पूर्व दिशा. हे जे सांगायचा प्रयत्न करतायत हे आम्ही प्रशासनाला विचारतोय की तुम्ही का म्हणून गप्प आहात.
बरं, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मांसाहार बंदी असा एक निर्णय घेतला जातोय नागपूरमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. विशेषतः 15 ऑगस्टला जेव्हा ड्राय डे तर असतोच, मात्र त्या दिवशी मांसाहार बंदी सुद्धा आहे. त्या दिवशी मटन चिकनची जी दुकानं आहेत ती बंद ठेवण्याचे निर्देश दिले जात आहेत, तशा प्रकारच्या सूचना जारी केल्या जात आहेत.
या निर्णयाचं खरं तर मला कळतच नाही. आज पहिल्यांदाच ऐकतोय की 15 ऑगस्ट आणि मांसाहारी बंदी म्हणजे चाललंय काय? तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून राज्य चालवताय? कोणतरी एखादा विशिष्ट समाज जर तुम्हाला हे सगळं सांगत असाल आणि तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून ऐकत असाल तर कृपया तातडीने हे थांबवावं आणि असे नको ते मुद्दे काढून समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. महत्त्वाचे विषय या राज्यामध्ये भरपूर आहेत, त्यावरती लक्ष केंद्रित करा. आता हिंदी विरुद्ध मराठी, आता कबूतरखाना विरुद्ध सार्वजनिक ठिकाणीचे कबूतर, आता परत मांसाहारी बंदी, हे जे प्रकार सुरू केले आहेत ना, हे मुद्दामून सुरू केले आहेत असं आम्हाला वाटतंय.
बरं, शेवटचा प्रश्न, आता दादर कबूतरखान्याकडे तुम्ही निघालेले आहात, मात्र जसं मी पहिल्यांदा तुम्हाला विचारलं की तुम्हाला नोटीसमध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय पोलिसांकडनं आणि पोलिसांनी ताब्यात घेतलं जाईल अशी शक्यता, अशी भीती तुम्हाला वाटते का? एकीकडे जेव्हा जैन समाजाचं आंदोलन झालं तेव्हा त्यांना ताब्यात घेतलेलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला सुद्धा मोकळेपणी आंदोलन केलं जाऊ देईल अशी अपेक्षा आहे का तुमची?
नाही, दिलंच पाहिजे ना. जर सरकार सर्वांचं असेल आणि मंत्री लोढा सर्वांचे असतील तर ते पोलिसांवरती दबाव टाकणार नाहीत, गृहमंत्री दबाव टाकणार नाहीत. जसं जैन समाजाने त्या ठिकाणी आंदोलन केलं तसं आम्हाला देखील ते करू देतील, कारण आम्हाला खात्री आहे की प्रशासन सर्वांसाठी काम करतं, कोणाच्या दबावाखाली काम करत नाही. त्यांनी नोटिसीमध्ये आम्हाला सांगितलं की जमावबंदी आहे. 6 ऑगस्टला जमावबंदी नव्हती. पोलिसांचा गोपनीय विभाग कुठे होता? पोलिसांनी आज जी फिल्डिंग लावली आहे, आणीबाणीची वेळ आणतायत, आम्हाला कालपासून शोधाशोधी चालू आहे. तर हे सर्व जे सुरू आहे ना, हे थांबवलं पाहिजे. मराठी माणसाचं राज्य आहे आणि हा प्रश्न मराठी विरुद्ध कुठल्याही प्रांताचा नाही आहे.
आता किती जण आंदोलन करणार आहात तुम्ही?
लोक चळवळ आहे. मराठी एकीकरण समितीचे सर्व सहकारी आमचे शिलेदार त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आम्ही देखील आता थोड्या वेळात पोहोचतो आहोत आणि ही लोक चळवळ असल्यामुळे आम्ही सार्वजनिक ठिकाणी वावरणाऱ्या आरोग्य संस्थांना देखील आमंत्रण दिलेलं आहे, आवाहन केलेलं आहे. या ठिकाणचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना आवाहन केलेलं आहे, उद्धवसाहेब ठाकरे यांना आवाहन केलेलं आहे, सर्व पक्षांना देखील आवाहन केलं आहे की आरोग्याच्या प्रश्नासाठी एकत्र या.
तुम्हाला प्रतिसाद मिळालाय राजकीय पक्षांकडनं? कारण काल बाळा नांदगावकर म्हणत होते की मनसेला एकीकरण समितीकडनं काही निमंत्रण मिळालेलं नाहीये.
त्यांना निमंत्रणाची अपेक्षा त्यांच्या बोलण्यातनं दिसली. तुम्ही मनसेशी काही संपर्क केला त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी, Raj Thackeray ंशी?
नाही, ही लोकचळवळ असल्यामुळे आम्ही तसं कोणाशी संपर्क साधला नाही, कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे, सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी आमची भूमिका आहे आणि आज आम्ही सकाळी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पक्षांना देखील आवाहन केलेलं आहे.
नक्की, त्याच्यामुळे आता मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आणि त्यांचे अध्यक्ष Gowardhan Deshmukh हे दादर कबूतरखान्याकडे निघालेले आहेत. एकीकडे जैन समाजाचं ज्या दिवशी आंदोलन झालं त्या दिवशी एकाही आंदोलनकर्त्याला ताब्यात घेतलेलं नव्हतं, मात्र आता मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा दिल्या जात आहेत, जमावबंदी आहे असा आदेश लागू केला जातोय. दादर कबूतरखान्याजवळ सुद्धा पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावलेला आहे. त्याच्यामुळे प्रवासादरम्यानच्या काळात मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जातंय का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
खरंय. मनश्री, धन्यवाद केलेल्या या सर्व बातचीतीसाठी.
अनुपमा.
मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. तर सध्या दादरमधल्या कबूतरखान्याच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आज कोर्टामध्ये नेमकं काय या संदर्भातला निर्णय येतोय हे पाहायचं आहे, कारण हायकोर्टमध्ये या संदर्भातली आता सुनावणी पार पडणार आहे.
Zee 24 Taas.